आपण पाहायला सुरुवात केली आहे जनतेचे मत लाईव्ह. पाहूया आजच्या प्रमुख घडामोडी. पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेमध्ये लोह्या तालुक्यातील वडेपुरी या गावाने पुन्हा एकदा सहभाग नोंदविला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून गावामध्ये तुफान आलया असे म्हणता येईल. गावकऱ्यांनी एकजुटीने या कामासाठी दिनांक सात एप्रिलच्या मध्यरात्री रात्री बारा वाजता या स्पर्धेचा शुभारंभ अभिनेते संग्रामजी साळवे, नांदेड जिल्ह्यातल्या सामाजिक कार्यकर्त्या जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती परिणीताताई देवरे चिखलीकर, या गावाचे भूमिपुत्र उद्योजक समीरजी भारती आदी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत ह्या स्पर्धेला वडेपुरी येथे सुरुवात करण्यात आली.
सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा दोन हजार एकोणावीसची सुरुवात आज सात एप्रिलपासून मध्यरात्री म्हणजे आता बारा वाजलेले आहेत आणि गावामध्ये प्रचंड उत्साह आहे. अमीरजी खान असतील, किरणजी राव असतील, सत्यजितजी भटकळ यांच्या संकल्पनेमधून ही स्पर्धा तयार झालेली आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण पाणी फाउंडेशनची स्पर्धा संपूर्ण लोहा तालुक्यामध्ये राबवली होती. मागच्या वेळेस अडुसष्ट गावांनी यामध्ये सहभाग घेतला होता, पण यामध्ये उत्साह अजून जास्त आहे यावर्षी आणि यावेळेस पंच्याहत्तर गावं ही ट्रेनिंगला गेली होती आणि बावीस गावं आज रात्री श्रमदान करणार आहेत आणि ते सगळीकडे श्रमदान चालू आहे. मी विशेष आभार या ठिकाणी समीरजी भारती यांचं मानू इच्छिते की ते आपल्या गावचे भूमिपुत्र आहेत आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते आज मुंबईवरून इथे येऊन त्यांनी अर्थसहाय्य तर केलेलंच आहे, पण स्वतः श्रमदान करून लोकांना पण खूप प्रोत्साहित केलेलं आहे. आणि त्यांचे मित्र आदरणीय संग्रामजी सिने अभिनेते आहेत, ते सुद्धा इथं आपल्या वडेपुरीच्या लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी आले आहेत आणि त्यांनी सुद्धा श्रमदान केलेलं आहे आणि अत्यंत उत्कृष्ट भाषणामधून म्हणा, त्यांच्या शैलीमधून लोकांना प्रोत्साहित केलेलं आहे आणि हा उत्साह येत्या पंचेचाळीस दिवस सुद्धा लोकांमध्ये टिकून राहील. त्यानंतर बी जे एसच्या संघटनेत मार्फत राजीवजी आलेले आहेत, आपले इथले ग्रामसेवक असतील, स सरपंच असतील, समस्त गावकरी असतील, विविध संघटना असतील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. फक्त ह्या क्षणी इतकं सांगू शकेल की मागच्या वर्षी जो काही आपल्या तालुक्याचा नंबर हुकला होता तो आता यावेळेस हुकणार नाही आणि निश्चितच महाराष्ट्रातल्या तीन मध्ये आपलं लोहा तालुका निश्चितच असेल असा विश्वास आजच्या उत्साहावरून वाटतोय आणि सगळ्यांना खूप शुभेच्छा देते आणि पंचेचाळीस दिवस अखंड श्रमदान हे गाव करेल अशा शुभेच्छा सगळ्यांना देते.
महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी पाणी फाउंडेशनच्या वतीने सत्यमेव जयते वॉटर कप दोन हजार एकोणीस स्पर्धेच्या चौथ्या पर्वाची घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासी स्थानावर पाणी फाउंडेशनचे संस्थापक आणि अभिनेते आमिर खान, किरण राव, सत्यजित भटकळ यांच्या उपस्थितीत ही घोषणा करण्यात आली होती. आठ एप्रिल ते बावीस मे दोन हजार एकोणीस या कालावधीत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विजेत्या गावापैकी प्रथम क्रमांकाला पंच्याहत्तर लाख, द्वितीय क्रमांकाला पन्नास लाख आणि तृतीय विजेत्याला चाळीस लाख रुपये रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येक तालुक्यात सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या गावांना दहा लाख रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धेत विजयी होणाऱ्या गावांना देण्यात येणाऱ्या एकूण बक्षिसांची रक्कम नऊ कोटी पंधरा लाख रुपये इतकी आहे. या स्पर्धेमध्ये लोह्या तालुक्यातील पंच्याहत्तर गावांनी सहभाग नोंदविला आहे, तर नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा आणि भोकर या दोन तालुक्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग आहेत. निवडलेल्या तालुक्यातील प्रत्येक महसुली गाव या स्पर्धेत भाग घेण्यास पात्र आहे. राज्यात चोवीस जिल्ह्यातील शहात्तर तालुक्यामध्ये यावर्षी ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत होती. या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या प्रत्येक गावी आमिर खान, किरण राव, सत्यजित भटकळ यासह बॉलिवूडचे सर्व अभिनेते गावकऱ्यांना प्रोत्साहन करण्यासाठी गावात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. याच पार्श्वभूमीवर छोट्या पडद्यातील संग्राम साळवे यांनी वडेपुरी येथे हाजरी लावली होती.
अ, उद्देश अ, हाच होता की इथे लोकांना प्रोत्साहन द्यावं की पाणी कसं काय तुमच्या गावात राहील, कसं काही अ, तुम्ही तुमची शेती हिरवीगार करू शकता, हाच उद्देश होता. आणि जर माझ्या उद्देश देण्याने किंवा माझं बोलण्याने जर लोकांना प्रोत्साहन मिळत असेल, तर मी दरवर्षी अ, असंच अ, करत राहीन. मी प्रत्येक गावात जात राहीन. जर माझ्या बोलण्याने खूप काही होत असेल तर, किंवा माझ्या बोलण्याने चार जण जरी जुडले, चारच जरी आले तरी मला पुरेल.
ठीक. ही जी स्कीम आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबविली जाते, तर इथेच तुम्ही आता येणार की का पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं काही तुमची इच्छा आहे का?
हं.
इथं येऊन तुम्हाला असं काही वाटतं का?
मी पहिल्यांदाच इथे आलोय आणि माझी इच्छा अशी आहे की मी प्रत्येक ठिकाणी जावं.
अच्छा. सिने अभिनेते आहात, हे एक उपक्रम सिने अभिनेत्याचेच आहे. आमिर खान यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे.
हं.
त्या संदर्भात त्यांच्यासोबत तुम्ही असं काही
मला आवडेलच करायला, पण मला अ, हेच असं वाटतंय की अ, हे आमिर खानला कळलं, ते इथल्या लोकां इथल्या लोकांना का नाही कळलं?
हं.
हे आधी का नाही कळलं त्यांना की हे असं केलं पाहिजे? हे त्यांनी येऊन का सांगावं, आम्ही का येऊन सांगावं? इथल्या मातीत जे लोक राहतात त्यांना कळायला पाहिजे.
चलो ठीक आहे. यस.
वडेपुरी हे माझं मूळ गाव आहे आणि असाच विषय झाल्यानंतर जेव्हा त्यांनी सांगितलं की हे काम करायचं, तर माझं मूळ गाव असल्यामुळे मला कुठेतरी असं वाटलं की नाही, गावासाठी आपण काही करायला पाहिजे. आणि त्या फक्त थोड्या एका उद्देशाने मी इथे आलो आणि लोकांना मोटिवेट करायचा प्रयत्न केला, जेणेकरून सगळ्यांनी इथे हातभार लावावा आणि वडेपुरी गावाचं नाव या पाणी फाउंडेशनच्या.